नमस्कार, Upyogi mahiti या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ई श्रम कार्ड योजना दोन हजार एकवीस. तर हे श्रम हे कोण काढतात? जे कामगार आहेत, असंघटित कामगार आहेत, त्यांनी श्रम काढावं. तर त्याच्यातला काही पगार हा कट करून द्यावा लागतो आणि वय वर्ष सोळा ते एकोणसाठ वर्षापर्यंत हे ई श्रम कार्ड चालतं आणि साठाव्या वर्षानंतर पेन्शन योजना यामध्ये चालू हो होते. तर हे ई श्रम कार्ड कोण कोण काढू शकते आणि कोण काढू शकत नाही याविषयी आज आपण बोलणार आहोत. तर कोण काढते? तर सोळा ते एकोणसाठ वर्ष वयोगटातली व्यक्ती काढू शकतात, दरम्यान असावी आणि आयकर म्हणजे भरणारे नसावेत. E P A E P F हे आणि ई एस आयचे सीचे सदस्य नसावेत. कागदपत्र हे आधार लिंक मोबाईल असावा. दोन पद्धतीने काढता येते हे. एक आधार लिंक मोबाईल असेल तर आणि मोबाईल नसेल तर फिंगरप्रिंटनेच्या साहाय्याने हे ई श्रम कार्ड काढता येते. तरी तुम्ही या वयोगटात असेल तर ई श्रम कार्ड काढा. तीन हजार रुपये साठ वर्षानंतर मिळतात. पेन्शन योजना आहे ही. शेतकरीसुद्धा यामध्ये काढू शकतात योजना. शेतकऱ्यांसाठी दुसरी एक योजना आहे किसान, पी एम किसान. अजून तरी माहिती आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याबरोबर नमो शेतकरी ही एक योजना आहे, ती पी एम किसान योजनेबरोबर येते आणि त्यामध्ये देखील सहा सहा हजार रुपये वर्षाला मिळतात, असे बारा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतात. तरी तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्हाला ही आधी माहिती होते का ते कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि आपले ग्रुपवर मित्रमैत्रिणीमध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. आणि पुढील व्हिडिओसाठी लगेच पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन बाज दाबून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव, धन्यवाद. आणि पुढील अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायचं विसरता आणि व्हिडिओ Upyogi mahiti ह्या चॅनलवर तुम्ही जाऊन व्हिडिओ आणखीन देखील पाहू शकता. अशाच अनेक योजनांचा माहिती याच्यावर अपलोड केलेली आहे. तसेच वेगवेगळ्या आजारांवर देखील माहिती, त्याच्यावर उपाययोजना, फळं कोणती खाल्ल्यावर कोणते आजार बरे होतात, एक लिंबाचा एक फार छान व्हिडिओ आहे, तर तो देखील तुम्ही Upyogi mahiti या चॅनलवर जाऊन पाहू शकता. लिंबू खाण्याचे काय काय फायदे आहेत हे सर्च Upyogi माहितीवर सर्च करून तुम्हाला ते व्हिडिओ मिळून जातील. तरी तुम्ही ते व्हिडिओ नक्की पाहावेत आणि अनेकविध आजारांमध्ये लिंबू वेगवेगळ्या पद्धतीने कसे खावे आणि त्याचा काय उपयोग होतो हे तुम्हाला ते व्हिडिओ पाहिल्यानंतर कळेल. तरी धन्यवाद. राधे राधे, जय श्रीकृष्ण. आणखी हे उपयुक्त व्हिडिओ आहेत ते देखील तुम्ही जाऊन पाहावेत आणि तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. उलटा जुलाब, अजून वि विविध व्हिडिओ आहेत ज्याचा तुम्हाला शेतकऱ्यांविषयी देखील व्हिडिओ बनवलेले आहेत की शेतकऱ्यांना काय समस्या येतात आणि पिकाला बाजारभाव नसताना एक यंत्र आहे शेंगा फोडण्याचं, ते यंत्राचं देखील व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मशीनचे देखील पार्ट काही बिघडले असेल तर पुण्यामध्ये माझी मशीन बिघडते ती नीट कर दुरुस्त करण्याचे व्हिडिओ देखील टाकलेले आहेत. कपडे शिलाईमध्ये कोणत्या समस्या येतात आणि कपडे वापरता आपण रोज त्याच्यामध्ये कळी कशी बसवावी हे देखील शिकवलेलं आहे. तर परकरची उंची कशी कमी करावी अशा अनेक विविध व्हिडिओ बहुविध व्हिडिओ ह्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील. तर तुम्ही चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि आणखीनही व्हिडिओ पाहून वॉच टाईम चॅनलचा वाढवावा ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. तरी धन्यवाद. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद पुन्हा एकदा.
नमस्कार, Upyogi mahiti या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत, आज म्हणजे विशेष म्हणजे आज आहे गौरी चं आगमनाचा दिवस. तर गौरींना फराळाचं सगळं करतात दिवाळीसारखं साफसफाई करून त्यांचे मुखवटे बसवून साड्या नेसून त्यांना आज बसवतात. ते उद्या हळदी कुंकाला बायकांना बोलवलं जातं आणि परवा दिवशी ह्या गौरी त्यांच्या घरी जाण्यासाठी निघत असतात. अशा पद्धतीने तीन दिवस गौरींचे असतात. आणि आज आपण बोलणार आहोत अटल बिहारी पेन्शन योजना. ह्या योजनेमध्ये तीन हजारापासून पाच हजारापर्यंत पेन्शन ही साठ वर्षानंतर भेटते. चाळीस वर्षापासून पर्यंत शेवटची मुदत आहे ही योजना करण्याची. चाळीसाव्या वर्षी देखील तुम्ही ही योजना करू शकता. त्याच्यात महिन्याला काही रक्कम तुम्हाला दर महिन्याला ही जमा करावी लागते तुमच्या खात्यात आणि ह्या पेन्शन योजनेसाठी साठ वर्षापर्यंत. आणि त्यानंतर तुम्हाला साठ वर्षानंतर पाच हजार तीन हजारापासून पाच हजारापर्यंत पेन्शन ही मिळत असते.
तुम्हाला ही पेन्शन योजनेची माहिती आधी होती का आणि किती जणांनी ही पेन्शन योजना केली आहे ते कमेंट करून नक्की कळवावे आणि नसेल तर करा. आणि गौरी किती जणांच्या घरी बसतात ते कमेंट करून नक्की कळवावे. व्हिडिओवर प्रथमच आलेला असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक नक्की करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओची माहिती तुम्हाला महत्त्वाच्या व्हिडिओची माहिती लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव, धन्यवाद. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात उपयोगी माहितीवर ह्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता आणि व्हिडिओला वॉच टाईम वाढवू शकता. वॉच टाईम नंतर किती दिवसानंतर वाढतो हे काय मला माहीत नाही, पण व्हिडिओ टाकल्यानंतर पण तरी पण व्हिडिओ पहा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तुम्हाला फायदा होईल असेच व्हिडिओ ह्या माहिती पूर्ण व्हिडिओ ह्या चॅनलवर टाकलेले आहेत. म्हणजे आहारशास्त्र, मशीनचं, आरोग्याविषयी, तसंच वेगवेगळे शासकीय योजना, स्त्रियांनी घरी बसून कोणते व्यवसाय करावेत, फळे खाण्याचे, कोणतं फळ खाल्ल्याने तुम्हाला काय काय आजार बरे होतात आणि कोणते कोणते घटक तुमच्या शरीराला मिळतात, अशा पद्धतीने लिंबू केळी खाण्याचे काय फायदे आहेत हे देखील व्हिडिओ Upyogi mahiti you capital या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तरी तुम्ही चॅनलला नक्की भेट द्या. आणि मुद्राशास्त्र वेगवेगळ्या आजारावर देखील व्हिडिओ बनवले आहेत आणि नुसतेच बनवले नाही तर त्याच्यावर उपाय देखील सांगितलेले आहेत मुद्राशास्त्राच्या माध्यमातून, तसेच योगासनांच्या माध्यमातून, तसेच फळं कोणतं खाल्ल्यावर कोणते आजार बरे होतात हे देखील माहिती चॅनलवर आहे. तर तुम्ही त्या व्हिडिओंचा नक्की लाभ घ्यावा. आणि आणखीन तुम्हाला कशाविषयी व्हिडिओ पाहिजे ते कमेंट करून नक्की कळवावे आणि कमेंट नक्की करा तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात. Upyogi mahiti या चॅनलवर जाऊन व्हिडिओ नक्की पहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करून आवडले तर लाईक पण करा. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याचा लाभ होईल. आणि कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला ह्या योजनेविषयी पहिली माहिती होती का आणि होती तर किती जणांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तरी आता लाडकी बहीण योजनेचं पैसे दर महिन्याला जमा होणार आहेत असं म्हणतात, तर तुम्ही या पेन्शन योजनेत नक्की करू शकता.
तरी अकराशे शहाण्णव रुपये ही शेवटची रक्कम आहे याच्यात. आता वाढली असेल तर नाही सांगतायत, तरी तुम्ही बँकेत तुमच्या जवळच्या जाऊन चौकशी करा, सरकारी बँकेत, नॅशनलाइज बँकेत. तुम्हाला माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा पुन्हा तेच सांगते, कारण की व्हिडिओचा वॉच टाईम वाढावा आणि चॅनलला ग्रोथ मिळावी यासाठी तुम्ही विसरता या गोष्टी, त्यासाठी तुम्हाला आठवण करून देते. तरी धन्यवाद.